इथे बघा बीट आणि चहापूड, बीट आणि चहापूड, त्याच्यामुळे कलर बघा बीटचा किती असं एकदम लाल असा रेड झालेला आहे. तर हे आता अजून थोडंसं उकळलेलं आहे व्यवस्थित, अजून थोडा वेळ उकळत ठेवायचं आणि नंतर मग ते पाणी मी वापरणार आहे. बघा जवळपास हे तुम्हाला दिसत असेल तर हे एवढं आटून पाणी कमी झालेलं आहे आणि अशा पद्धतीने ढवळताना चमचा पण राहून गेला त्याच्यामध्ये. हा चमचा आता मी मेहंदी मिक्स करण्यासाठी वापरते. तर हे अशा पद्धतीने जो आहे बीट पूर्णपणे असं मी आधी पिळून काढते आणि त्यानंतर गाळून घेते, जेणेकरून जर बीटाचे काही किसलेलं बीट राहिलं असेल तर ते निघून जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी जे मेहंदी भिजवते नेहमी तर ते मी लोखंडाच्या तव्यामध्येच भिजवते, जे काळ्या कलरचा तवा असतो लोखंडी तो, कारण असं म्हटलं जातं की लोह जे असतं, लोख लोह असतं ते त्या तव्यातलं असतं ते मेहंदीमध्ये उतरतं आणि ते आपल्या केसांना सुद्धा भेटतं आणि ते त्यातनं पोषण चांगलं होतं केसांचं म्हणून. पण आता मला लोखंडी तवा आता इथे माझ्याकडे नाही आहे अवेलेबल, तर म्हटलं ठीक आहे काही हरकत नाही आहे, तो नसेल तरी चालेल. तर आता मी सध्या कढईमध्येच भिजवते, जी माझ्या नेहमीच्या वापरातली आहे तीच कढई आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणत्याही भांड्यात तुम्ही भिजवू शकता, पण जर लोखंडी तवा वगैरे असेल तर नक्की लोखंडी तव्यातच मेहंदी भिजवा. माझी एक मेहंदीचा पुडा संपण्याच्या आधी मी दुसरी आणूनच ठेवलेली असते, कारण असं होतं की आपल्याला आता मी आज भिजवली मेहंदी पण आता उद्या माहीत नाही, भिजल्यानंतर कधी कधी मेहंदी एकदम सैल होऊन जाते, एकदम पातळ, मग अशा वेळेला थोडीशी घट्ट करायची असेल तर आपल्याला मेहंदी लागू शकते. तर त्यासाठी मी आधीच एक तयारी म्हणू शकता म्हणून मी आधीच एक पॅकेट आणून ठेवलेलं असतं, जेणेकरून मला गरज पडली तर मी जेव्हा मेहंदी लावते केसांना तेव्हा जर गरज पडली तर वापरू शकते. तर आता इथे आधी अशा पद्धतीने मी मेहंदी काढून घेते, जेवढी मला वाटते गरजेची तेवढी काढून घेते. अशा पद्धतीने मी मेहंदी काढले तर पाणी अगदी जपून वापरायचं, म्हणजे असं नाही की खूप जास्त वापरायचं, कारण जर जास्त झालं तर तुम्हाला कदाचित मेहंदी जास्त घ्यावी लागेल, पुन्हा पुन्हा वापरावी लागेल. पण जर ह सुरुवातीला जर कमी कमी वापरलीत ना तर कदाचित पाणी तुम्ही एक्स्ट्रा परत ॲड करू शकता, पण पाणी जर जास्त झालं आणि मेहंदी पण तुमची जर जास्त होत असेल तर पुन्हा अजून ते वाढू शकते. आणि पाणी ॲड करताना विचार करायचा की आपल्याला जे कोरफडीचा रस आहे तो सुद्धा आपण घालणार आहोत, तर त्या अंदाजानेच पाणी वापरायचं. जो रस काढलेला आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये घ्यायचं आहे. फक्त कोरफडचा रस जरी लावला ना तरी असे केस तुमचे शायनी सिल्की होतात. पण असं जर मेहंदी वापरायची असेल तर शक्यतो मी भिजवतानाच कोरफड घालते. तर आता राहिलेलं हे जे पाणी आहे ते मी उकळून परत थंड पण केलं आणि थंड करून मग मेहंदीमध्ये वापरतीये. तर मी ही मसाला मेहंदी का आणते की जेणेकरून कसं होतं, शिके शिकेकाई रिठा वगैरे भेटतो, वेगळा भेटतो, तर तो केसांना चांगला असतो. म्हणजे मी मी लहानपणी लहानपणी म्हणजे अकरावीत वगैरे दहावीपर्यंत मी वापरत होते की शिकेकाई रिठा आवळा आणायचा आणि ते आहे ते उकळायचं चांगलं गरम पाण्यामध्ये आणि त्याचा जो चोथा असतो तो पिळून काढायचा आणि जे पाणी असेल त्याने केस धुवायचे. तर हे मी वापरलेलं आहे आणि ते केसांना खूप फायदा होतो. पण असं होतं नंतर मग कॉलेजला मी बाहेरगावी होते शिकायला, मग तिथे असं शिकेकाई वगैरे कधी वापरणार आपण, कारण तिथे तर हॉस्टेलमध्ये पाणी पाणीसुद्धा असं घ्या घ्यावं लागतं बाहेर जाऊन, तर असं आपल्याला प्रॉपर शिकेकाई वगैरे रिठा उकळून घेता येणार नाही. तर त्यानंतर मग हळूहळू मग शॅम्पूची सवय लागून गेली मला. पण आधी मी जेव्हा घरी होते तेव्हा मी रिठा आणि शिकेकाई, नागरमोथा या सगळ्या गोष्टी भेटतात आयुर्वेदिक दुकानामध्ये, तर प्रॉपर त्याच आणायच्या आणि ते उकळून मग मी लावत होते. ही जी मेहंदी आहे ती आता थोडीशी घट्टच ठेवणार आहे, कारण जसं जसं ती भिजेल ना तशी थोडीशी सैलसर अशी होते, कधी कधी अशी थोडी एकदम पातळ होऊन जाते भिजेल तशी, त्याच्यामुळे आत्ता थोडीशी घट्टच ठेव ठेवते, अशी एकदम घट्ट भिजवलेली आहे. अजून पण थोडी पातळ करू शकते, पण कसं होईल जर जास्त पातळ केली तर माझ्या केसांना मेहंदीचं प्रमाण जास्त वाढेल आणि तेवढं मला आत्ता सध्या गरजेचं नाही आहे, कारण केस थोडेसे मी आता हेअरकट केलं आहे त्याच्यामुळे लहान आहेत, तर होऊन जाईल. आणि जरी जास्तीची लागली तर मी उद्या याच्यामध्ये मिक्स करू शकते, काही प्रॉब्लेम नाही येणार. तर अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मी माझ्या केसांना कधीच असं कलरिंगसाठी फक्त असे प्रोडक्ट वापरलेले नाही आहेत, पण ज्याला कोणाला आवडत असेल ते नक्कीच वापरू शकतात, ज्याचा त्याचा त्याच्या मनाचा प्रश्न असतो. पण मी शक्यतो आहेत ह्या नॅचरल गोष्टीच अजूनपर्यंत तरी याच ट्राय केल्यात आणि त्यांनी माझ्या केसांना फायदा पण होतो, म्हणजे ॲटलिस्ट नुकसान तरी काही झालेलं नाही आहे. सो मी हेच वापरत आली आहे. तर म्हटलं माझ्याकडे जे काही ज्या गोष्टी आहेत शेअर करण्यासारख्या आणि चांगल्या गोष्टी आहेत या नॅचरली तुमचे जर केस याने चांगले राहणार असतील, कारण इवन तुम्ही ऑनलाईन जरी तुम्ही सर्च केलं ना तरी तुम्हाला जे आता मी वनस्पतींची नावं घेतली, रिठा, आवळा, shikakai, नागरमोथा वगैरे, तर याचं तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केलं तर तुम्हाला सापडून जाईल. गुणधर्म खूप आहेत, म्हणजे चांगले आहे केसांसाठी वगैरे, हे तुम्हाला सगळं समजेल. तर या सगळ्या गोष्टी मी वापरलेत, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मेहंदी भिजून झाली, आता उद्या मी केसांना कशा पद्धतीनं मी अप्लाय करेन ते तुम्हाला उद्या शेअर करेन नक्की. अशा पद्धतीने इथे मी आता एक अंड पण फोडून घेतलंय याच्यामध्ये, तर आता हे पण मी मिक्स करते. पूर्ण अंड फोडून घेतलंय, तर हे पण मिक्स करते. आणि जर इन केस आता मला वाटत नाही गरज पाण्याची, पण कालचं पाणी थोडंसं मी ठेवलेलं होतं एक्स्ट्रा, तर गरज पडली तर ते वापरणार मी. तर या साईडला आरसा आहे, त्याच्यामुळे मी इकडे बसते. आणि या पद्धतीचे हँड ग्लव्ज आहेत, हे कोणत्याही मेडिकलमध्ये भेटतील आरामात. आणि हात थोडेसे खराब नाहीत होणार, कारण हाताला मेहंदी लागली ना तर त्याला कलर चढतो आणि असं मग थोडासा काळपट आणि नंतर मग लालसर कलर येतो, त्यामुळे हे घातले. आणि हे नसतील तर सरळ प्लास्टिकची पिशवी घालायची आणि इथे रबर किंवा दोरा असं काही तर बांधायचं, त्याने सुद्धा व्यवस्थित मेहंदी लावता येते. छोटीशी याला या पद्धतीने गोल करायचं आणि इथे अशा प्रकारे क्लिपने हे टाईट करायचं. हम्म. आता एक एक सेक्शन घेऊन त्याला राऊंड मारत जायचं.
अहो
काय?
मेहंदी घाला. आई ग, जरासं बघ, येतंय येतंय येतंय.
काय करते हाताला? काय?
हे हे घ्या जरासं.
मी पण लागलंय.
थोडस ठीक आहे, असू दे.
अगं.
डन. तू कसं बघतोय माझ्याकडे? <laughs> शर्विल, ये इकडे बाळ. शर्विल, <laughs> वेगळीच रिॲक्शन आहे, त्याने बघितलंच नाही ना असं कधी.